शिक्षक म्हणजे दुसरे गुरु असतात. शिक्षकाला गुरुचा दर्जा दिला जातो. परंतु एका नराधम शिक्षक हा खोकल्याचे औषध सांगून मुलींना दारू पाजायचा आणि त्यांच्यावर अत्याचार करायचा. नेमकी ही घटना कुठं घडली हे संपूर्ण प्रकरण पाहण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. गुजरातमधील अमरेलीच्या भरतनगर येथे ही घटना घडली. या शाळेतील महेंद्र कबातिया असे या शिक्षकाचे नाव आहे. त्याने इयत्ता चौथीत शिकणाऱ्या 9 वर्षाच्या दोन मुलींवर एकदा नाही तर अनेकदा अत्याचार केला. या मुलींना काही दिवसांनी त्रास होऊ लागला. त्यामुळे दोन मुलींपैकी एका मुलीने आपल्या आई-वडिलांना संपूर्ण घटना सांगितली. तेव्हा मुलीचे म्हणणे ऐकल्यानंतर एका विद्यार्थ्याच्या वडिलांनी शिक्षक महेंद्रावर लक्ष ठेवण्यास सुरुवात केली. यानंतर एके दिवशी त्याने महेंद्राला मुलींवर अत्याचार करताना रंगेहात पकडले. त्याने शाळेतील इतर कर्मचाऱ्यांना बोलावले. सर्वांना ही घटना सांगितली. तसेच गावकरीही शाळेत जमले व आरोपी शिक्षकाला मारहाण केली. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. आरोपी शिक्षक महेंद्र याला अटक केली. तसेच गावातील व इतर पालकांनीही या घटनेचा निषेध करत आरोपीवर कारवाईची मागणी केली.